नमस्कार मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याजमाफी जाहीर यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही पात्र असाल तर कर्जावरील व्याजमाफी तुम्हाला मिळणार आहे. या संदर्भातील पूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, अवेळी पाऊस व गारपीट आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जावरील व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार व पणन वस्त्र उद्योग विभागांतर्गत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, ही माहिती जरी तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नसेल किंवा तुमच्यासाठी नसेल, परंतु आपल्या चॅनलवरती प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी जुडलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्याचा अपडेट त्यांच्यापर्यंत देणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपण मुद्दाम घेतलेला आहे. जर माहिती ही तुमच्या जिल्ह्याची नसेल, जेव्हा तुमच्या जिल्ह्याबद्दलची माहिती येईल तेव्हा नक्की आपल्या चॅनलवरती आपण अपडेट घेऊया. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, नक्की शेवटपर्यंत पहा. आता बघा, रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा बागायतदारांच्या प्रमुख मागण्याबाबत माननीय मंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक नऊ दोन दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पाच नऊ दोन हजार तेवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत माहे फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेतजमिनीचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना व्याजमाफी देण्याच्या अनुषंगाने मागणी करण्यात आली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी दिनांक नऊ अकरा दोन हजार तेवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील अकरा हजार सातशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या व्याजापोटी दोनशे एकाहत्तर पॉईंट शेहेचाळीस लाख इतक्या रकमेचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. त्यानुसार फेब्रुवारी व मार्च दोन हजार पंधरामध्ये अवेळी पाऊस, गारपीट यामुळे शेती जमिनींचे व शेती पिकांचे नुकसान झालेल्या ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पंचनामे जिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्या अभिलेखात उपलब्ध आहेत, अशा रत्नागिरी जिल्ह्यातील आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तीन महिन्याच्या व्याजमाफीचा कमाल रक्कम दोनशे एकाहत्तर पॉईंट शेहेचाळीस लाख अवेळी पाऊस व गारपीट यामुळे शेती पिकांचं नुकसान तुमचं झालेलं असेल तर तीन महिन्याच्या कर्जावरील व्याजमाफी तुम्हाला मिळणार आहे. यासाठीचा हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, जरी ही माहिती तुमच्या जिल्ह्याची नसेल, जेव्हा तुमच्या जिल्ह्याचा अपडेट येईल तेव्हा आपण नक्की घेणार आहोत. जर रत्नागिरी जिल्ह्यातून तुम्ही जर असाल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. यामध्ये जर एखादे लाभार्थी पात्र असतील तर त्यांना नक्की या योजनेचा लाभ मिळेल. मित्रांनो, आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा अर्थसहाय्य या अंतर्गतच ही निधी दिली जाणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.